तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्याच्या साकूर येथील सुप्रसिद्ध असलेल्या आसरा खानावळ या ठिकाणी सोमवारी तेरा जानेवारीला वाद झालाय. सायंकाळी साडेसातच्या सुमारास जेवणाच्या बिलावरून आंभोरे येथून आलेला ग्राहक आणि हॉटेल कामगार यांच्यात किरकोळ कारणातून वाद झाला. त्यानंतर संबंधित ग्राहकानं फोन करून आपल्या काही साथीदारांना या ठिकाणी बोलावून घेतलं. या सर्वांनी मिळून हॉटेलची तोडफोड केली आणि महिला कामगारांनाही मारहाण केली, अशी फिर्याद हॉटेल आसराचे चालक अजीज उर्फ पिंटूभाई यांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली. यावेळी आरोपींनी पुरावा नष्ट करण्यासाठी खानावळीतील सीसीटीव्हीचीही तोडफोड करून डीव्हीआर मशीन देखील घेऊन गेलेत. घटनेची माहिती समजताच संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, घारगावचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी तात्काळ भेट देत पाहणी केली. तर तोडफोड केलेल्या आरोपींवर घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. हा वाद वैयक्तिक स्वरूपाचा असून व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यामधील वादाला काही समाजविघातक प्रवृत्ती जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करतायत, अशी खंत परिसरातील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
तुम्ही लोक तुम्ही कोणी लोकांनी फोटो काढले नाही का त्यांचे?
काढलं ना, उनके मोबाईल में है ना.
दाखवा ना आम्हाला फोटो मात्र देत नाही.
भैया के मोबाईल में
भैया के मोबाईल में क्या?
भैया नहीं
भैया इनका इसका भाई आपला.
ए जना तुम्हारा भाई काय?
त्याच्या मागे ज्यावेळेस प्रकार झाला मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण जे गोहत्या किंवा गोमांस असेल याच्यामध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही. तर ते सुद्धा संघटितपणे ते कृत्य झाले. कायद्याचा जर एखादा कायदा जर एखादा मोडत असेल तर त्याच्यावर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे. कोणाला कायदा हातात घेण्याची गरज नाही. बाकीचे लोक जर असे चुकीच्या पद्धतीने संघटितपणे जर एखाद्याला त्रास देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
आपल्याला आता एकच म्हणणं आहे, मला सीसीटीव्ही फुटेज साठी तुम्ही मदत करा सगळ्यांनी, एवढीच माझी अपेक्षा आहे.
ते मदत होईल तुम्हाला, पण पहिले जे आरोपी त्यांना माहीत आहे त्यांना तुम्ही अटक करा.
त्यांना अटक करत आहे.
ते नाव फक्त एकच समजलं आपल्याला.
त्याला अटक करा, बाकीचे नावं समजतील, बाकी आपण शोधतो.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी.
आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.